B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.
नमस्कार, बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. B S E Investment Exchange temple of wealth creation म्हणजे जिकडे तुमच्या आमच्यासारख्या छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांची संपत्ती जमा होते, आर्थिक स्थैर्य लाभतं आणि ह्या शतकांचा अनुभव आहे असं आपल्याला म्हणता येईल. आशियातलं सगळ्यात मोठं एक्सचेंज, सहाव्या क्रमांकाचं फास्टेस्ट एक्सचेंज असं बी एस ई आहे आणि सुरक्षित गुंतवणूक हा आपला मूलमंत्र आहे. म्हणजे गेल्या पाच दिवस जर आपण मार्केट्स पाहिलं तर पाच दिवस प्रचंड प्रॉफिट बुकिंग आपल्याला दिसलं, पाच दिवस घसरण आपल्याला दिसली, पण कालही सेन्सेक्स सहाशे सतरा अंकांनी कोसळला होता. आणि काल एक दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला लक्ष ठेवायचे ते म्हणजे काल माननीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी एका खाजगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटले की चार जून नंतर मार्केटची खरी बुल रन सुरू होईल, आम्हाला कॉन्फिडन्स आहे. महत्त्वाची गोष्ट आहे. तसंच काल आर बी आयची एफ वाय ट्वेंटी फायचे जे फिगर्स आल्या, जो अहवाल आलेला आहे तो अतिशय म्हणजे पॉझिटिव्ह आहे. त्यात त्यांनी म्हटले सात टक्क्यांची growth, G D P growth आहे, ही सुद्धा कंटिन्यू राहील आणि private sector bank, public sector bank ह्या ज्या बँकांच्या बॅलन्स शीट आहेत आणि कॉर्पोरेटच्या बॅलन्स शीट आहेत ह्या अतिशय उत्तम बॅलन्स शीट आलेल्या आहेत. त्याच्यामुळे इकॉनॉमीला धोका नाही, काही घाबरण्याचं कारण नाही. त्याचबरोबर आपण पाहिलं जसं जे पी मॉर्गन इंडेक्स या महिन्यातच सुरू होत आहे आणि एफ आय आय जे परकीय वित्तीय गुंतवणूकदार आहेत त्यांची बाईंग त्यांचं सुरू झालेलं आहे, त्या मार्केटमध्ये परत आलेले आहेत, ही पण अतिशय दिलासादायक गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता सगळ्यांचं जे लक्ष आहे ते चार जूनकडे. आज त्यावर आपले एक्सपर्ट श्रीकांत चौहानजी आपल्याला जॉईन होत आहेत. थोडं अडचणीमुळे त्यांना उशीर होत आहे म्हणून आपण कार्यक्रम तर आपण सुरू केलेला आहे. चार जूनवर सगळ्यांचं लक्ष आहे की कुठल्या प्रकारचं मॅन्डेट सरकारला मिळतं, स्ट्रॉंग मॅन्डेट मिळतं आहे, वीक मॅन्डेट मिळतं आहे, मॉडरेट मॅन्डेट मिळतं आहे, त्याच्यावर मार्केटचा पुढचा कल असेल तो अवलंबून असेल. क्वार्टर फोर अर्निंग जवळजवळ संपत आलेले आहेत. काल Apollo hospital quarter four results आले, तेही रिझल्ट्स चांगले आलेले आहेत. मेटल इंडेक्स चांगलेला आहेत. आणि काल एक दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे जे I R D A आहे, इन्शुरन्स रेग्युलेटर डेव्हलपमेंट अथॉरिटी, त्यांनी जे आपल्याला एक हे रिलीफ दिला आहे तो म्हणजे तीन तासात मेडिक्लेम सेटल करण्याचा आणि कॅश फ्री ॲडमिशन, हे त्यांनी महत्त्वाचा मुद्दा त्यांनी म्हटलेला आहे. कन्झम्पशन स्टोरी इंडियाची तर चांगलीच आहे. आता रिझल्ट आहे फक्त चार जूनवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे.
कसं असेल मार्केट चार जून नंतर आणि रिटेल इन्व्हेस्टर ज्यासाठी आपण हा कार्यक्रम करतो, तुमच्या आमच्यासारखे छोटे मोठे गुंतवणूकदार आहे त्यांचं हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी B S E investor protection fund आहे. आणि एवढं आपण सांगूनसुद्धा बऱ्याचदा असं होतं आहे की एक फेक व्हॉट्सअप ग्रुप, आता जे इलेक्शनचे रिझल्ट म्हणजे ज्याला एक्झिट पोल म्हणतो ते सुद्धा व्हॉट्सअपवर देत आहेत, आपल्याला एक्झिट पोल मिळत आहेत ते टेलिग्रामसारख्या सोशल मीडियावर, आणि त्यामुळे काय होतं गुंतवणूकदारांचं प्रचंड नुकसान होतं आहे. ते ह्या गर्तेत येत आहेत, कदाचित पैसे ते घालवू शकतात. कुठल्याही एक्झिट पोलवर आत्ता विश्वास ठेवण्यात अर्थ नाही. अजून एक चरण जे एक जूनला आहे ते इलेक्शन आपलं अजून व्हायचं आहे. अशा प्रकारची स्थिती आहे. जे रिपोर्ट कार्ड जे आपण म्हणतो गव्हर्नमेंटचं ते अतिशय उत्तम आहे की मायक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर्स चांगले आहेत, कॉर्पोरेट अधिकाधिक पैसे गुंतवत आहेत, railway, P S U stocks अतिशय चांगली तेजी आपल्याला दिसते. मात्र या सगळ्यावर का बारकाईनं आणि काळजीपूर्वक लक्ष ठेवणं हे आवश्यक आहे. आपले पाहुणे थोड्याच वेळात पोचतील, पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती आपण घेऊया. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आपले पाहुणे श्रीकांत चव्हाण अजून पोचले नाही आहेत. दुसरी काल मार्केटची गोष्ट अतिशय महत्त्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे केरळला मान्सून दोन दिवस आधीच पोचलेला आहे. म्हणजे एक जूनला येणार होता तो, केरळमध्ये मान्सूनचं आगमन झालेलं आहे. बारा तारखेला मुंबईत मान्सून येण्याची अपेक्षा आणि खरं तर आपण सगळेजण चातकासारखी त्या मान्सूनची वाट बघतोय. इतका उन्हाळा आपल्याला जाणवते. दिल्लीला तर बावन्न टक्के बावन्न डिग्री टेम्परेचर आहे जे दुबईत असतं. आणि ह्या एक मा मान्सून जर यावेळी नॉर्मल झाला तर आपल्याला कन्झम्पशन स्टॉक्स असतील, एफ एम सी जी असतील, ह्याच्यावर खूप चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहे. दुसरं म्हणजे काही रिझल्ट्सबद्दल आपण बघूया की I R C T C जे आपलं रेल्वे स्टॉक आहे, पी एस यू स्टॉक्स आहे आणि गेल्या वर्षीची जी आपण रॅली पाहिली तर पी एस यू, रेल्वे आणि डिफेन्समध्ये प्रचंड तेजी आपल्याला बघायला मिळाली होती. I R C टीच्या स्टॉक्सनी मात्र क्वार्टर फोर अपेक्षेप्रमाणे ते आले नाही आहे. त्याचं अनेक त्याला कारणं असू शकतात. थोडी स्पर्धात्मकताही त्या सेक्टरला आता जाणवते. कदाचित पुढच्या सीझनला ते रिझल्ट चांगले होताना आपल्याला दिसतील. टाटा स्टीलचे क्वार्टर फोर रिझल्ट्स मात्र सुद्धा अपेक्षेप्रमाणे आलेले नाही आहेत, कारण रॅली आपण पाहिली पूर्ण मेटल सेक्टरमध्ये थोडं प्रॉफिट मार्जिनवर टाटा स्टीलच्या आपल्याला एक प्रेशर जाणवताना आपल्याला दिसतंय. काल इलेक्शन आणि मंथली एक्सपायरी जी या महिन्याची मंथली एक्सपायरी ज्याला म्हणतो त्याच्यामुळे सुद्धा मार्केटवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आज आपल्याला बघायचं आहे की अगदी ज्याला म्हणतो की इलेक्शनला की दोन दिवसाचे दोन ते तीन दिवसात रिझल्ट्स अपेक्षित आहेत. त्यामुळे कितपत व्होलॅटिलिटी आपल्याला दिसेल, कारण जो व्होलॅटिलिटी इंडेक्स ज्याला म्हणतो, चंचलता इंडेक्स आहे, तो जर तीसपर्यंत जर पोहोचला तर मात्र थोडी व्होलॅटिलिटी दिसू शकते. मुद्दा असा आहे की आता मंगळवारनंतर जर मार्केट पंधरा ते वीस टक्के करेक्ट झालं तर मात्र रिटेल गुंतवणूकदारांनी खूप सावध राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या घडामोडी आपण जे आपल्या मान्यवरांकडनं दरवेळी ऐकत असतो, जे मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं, त्यात त्यांनी तेच म्हटलं की तुम्ही सावध राहा, कॉशस ऑप्टिमिझम ज्याला म्हणतो आपण, की एक सावध आशावाद हा आपल्याला निश्चितच ठेवायलाच लागणार आहे. काही इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांचे रिझल्ट जर आपण पाहिले की जी एम आर असेल किंवा जी एम आर एअरपोर्ट्स असेल, चांगले रिझल्ट त्यांनी दिल्याचं कारण असं की इंटरनॅशनल ट्रॅफिकसुद्धा इंडियामध्ये खूप वाढतो आहे. त्यामुळे एअरपोर्ट या सेक्टरवरही आपल्याला लक्ष ठेवायला हरकत नाही. एव्हिएशन सेक्टर दुसरा जो आहे की एव्हिएशनमध्ये आपला भारत हा एकमेव देश आहे की त्यांनी जवळजवळ पाचशे ते हजार एअरक्राफ्टची ऑर्डर सगळ्या एअरलाईननी, म्हणजे विस्तारा असेल, एअर इंडिया असेल, इंडिगो असेल, या सगळ्यांनी मिळून जी ऑर्डर प्लेस केली ती मुळातच एक हजार एअरक्राफ्टची ऑर्डर प्लेस केलेली आहे. अशा प्रकारचं एअर ट्रॅफिक आपल्याला दिसेल, एअरपोर्टची संख्या वाढते, त्यामुळे ह्या सेक्टरकडे सुद्धा आपल्याला चांगल्या रीतीने बघता येईल. आम्हाला अनेक प्रश्न जे येतात प्रेक्षकांचे, त्यामध्ये त्यांनी एक रिटायरमेंट किंवा ज्याला आपण ज्येष्ठ नागरिकांचे काही प्रश्न आहेत त्यातले एक दोन प्रश्न मी इथे सांगतो. आपले तज्ज्ञ वेळोवेळी त्याच्यावर उत्तर देतच असतात. मुळातच कुठली गुंतवणूक जी सुरक्षित आहे आणि आमच्या जो घरखर्च आहे तो भागू शकेल, कारण आता उत्पन्नाचं साधन नसतं या वयामध्ये, तर इन्फ्लेशन जो रेट असतो की जो महागाई दर आहे तो आता समजा सहा टक्के असेल, त्या इन्फ्लेशन दरपेक्षासुद्धा तुमच्या गुंतवणुकीकडनं परतावा हा तुम्हाला जास्त मिळाला पाहिजे ही अपेक्षा आहे.
ती गुंतवणूक ही फलदायी आपल्याला मानता येईल. आणि इक्विटी मार्केट्स किंवा म्युच्युअल फंडनी जर आपण बघितलं तर गेले काही वर्षांचा जो इतिहास आहे तो आपल्याला पंधरा ते वीस टक्के एवढे रिटर्न्स म्युच्युअल फंडनी पण दिले. त्यामुळे ही गुंतवणूक फार चांगली म्हणता येईल. एक तर ती सेफ आहे. सेफ अशासाठी आहे की खूप मोठे फंड मॅनेजर असतील, व्यवस्थापक असतील, फंड व्यवस्थापक असतील, ते रात्रंदिवस अभ्यास करून तुम्हाला कॉल देत असतात, रात्रंदिवस अभ्यास करून आपल्याला हे करत असतात. त्यामुळे ती गुंतवणूक म्युच्युअल फंडची सगळ्यात फलदायी आपल्याला म्हणता येईल. दुसरं आहे जे B S E investor protection फंडची जी काही सूत्र आहेत त्यात त्यांनी म्हटलं की जे गुंतवणुकीचं पर्याय म्युच्युअल फंड असेल किंवा I P O असेल, S M E I P O असेल, gold E T F bonds असतील, ह्या सगळ्या गुंतवणूक आपल्याला चांगल्या म्हणता येतील. आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक सुरक्षित राखणं हे हे मात्र सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे आपण वारंवार त्याचा आपण उल्लेख करतोच आहोत. म्हणजे सात पूर्णांक सहा टक्के एवढी G D P growth R B आयनी पण म्हटलेली आहे. आणि महागाई दरावर त्यांचं जे भाष्य आहे, जी कॉमेंट्री ती खूप पॉझिटिव्ह आहे. महागाई दर थोडेसे कमी राहतील या वर्षात, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची साईन आहे. आणि त्याच्यामुळे जर आपण बघितलं की या सगळ्या रॅलीमध्ये, ही जी रॅली आपण पाहिली गेली एप्रिलपासून जी रॅली चालली, सेन्सेक्समध्ये जवळजवळ दोन ते तीन हजार अंकांची आपण उसळी आपण पाहिली की जवळजवळ शहात्तर हजार हा सेन्सेक्स टच होऊन आलेला होता. आम्ही पहिल्यांदाच गोल्ड आणि सेन्सेक्स हे आपल्याला बरोबरीने धावताना दिसलं. जे रिटर्न सेन्सेक्समध्ये तेच गोल्डमध्ये सुद्धा आलेत आणि ते मॅच करतायत असं कुठेतरी आपल्याला वाटतंय. दुसरं म्हणजे हिंदाल्को. हिंदाल्कोचे रिझल्ट्स मागच्या आठवड्यातच आले होते. जे मेटल्समध्ये जे मेन जे स्टॉक आहे त्याच्याबद्दल, कंपन्याबद्दल मी सांगतोय की ह्या मेटल स्टॉक्स ही जी रॅली आपल्याला बघायला मिळते, मेटल स्टॉकची रॅली अशासाठी म्हणतोय कारण मेटल्सचे दरवेळी एका, ज्याला आपण झुंड प्रवृत्ती म्हणतो की एकाच डायरेक्शननी ते वाढत जातात जे मेटल स्टॉक्स असतात. आणि चायना प्लस वन म्हणजे चायना आता पुन्हा रिओपन होतं आहे, चायनामध्ये पुन्हा एकदा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल किंवा इतर ग्रोथ होते, त्याच्यामुळे चायनामधनं जर मेटलची डिमांड वाढली तर त्याचा सगळ्यात मोठा फायदा होतो तो मेटल्स कंपन्या, इंडियातल्या मेटल्स कंपनीला होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इतर जे काही कंपन्यांकडे आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे जे हॉटेल इंडस्ट्री आहेत, एव्हिएशन मी मगाशी म्हटलं, हॉटेल इंडस्ट्री आहे, ट्रॅव्हल अँड टुरिझम असेल, त्यामध्ये लेमन ट्री हॉटेल्स असतील, इंडियन हॉटेल्स असतील, तुम्हाला रूम अजून बुकिंगला भयंकर त्रास होतो. याचा अर्थ एवढ्या प्रकारची तेजी आपण ह्या सेक्टरमध्ये सुद्धा आपण बघू शकतो. ट्रॅव्हल टुरिझम झाला, बँकिंगमध्ये पी एस यू बँकांवर आपण विशेष लक्ष ठेवलं पाहिजे, कारण तुम्हाला स्टॉक्समध्ये जरी मुवमेंट नसली तरी प्रॉफिट मार्जिन त्यांच्या ज्या पद्धतीने इम्प्रूव्ह होतं आहे आणि आता खूप एक ज्याला म्हणतो थिन लाईन जी ज्याला म्हणतो पब्लिक सेक्टर बँक आणि प्रायव्हेट सेक्टर बँक, एक कमी लाईन अशी आपल्याला लागलेली आपल्याला पाहायला मिळते. मंडळी, परत एकदा एक छोटीशी विश्रांती घेऊया. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
B S E investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा।
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आपले पाहुणे Shrikant Chavan, head equity research, Kotak Securities private client group आलेले आहेत. काही अडचणींमुळे त्यांना खूप विलंब लागत होता आणि मला पहिले दोन ब्रेक होईपर्यंत श्रीकांतजींची उणी काही का प्रमाणात होईना मला भरून काढायला लागत होती. श्रीकांतजी, स्वागत आहे आपलं. सगळ्यात महत्त्वाचं, वेळ आपल्याकडे कमी आहे तरी सुद्धा इलेक्शन रिझल्ट्स हा सगळ्यात मोठा आपल्याला एक हे दिसतोय समोर, ज्याला आपण बागुलबुवा म्हणा किंवा काही म्हणा, काय वाटतं त्याच्याबद्दल? इन्व्हेस्टरनी कसं काळजीपूर्वक राहायला पाहिजे?
बिलकुल. तर बघा, हा इव्हेंट इतका मोठा आहे आणि प्रत्येक पाच वर्षानंतर हा इव्हेंट येतो आणि या इव्हेंटच्या वेळेला इन्व्हेस्टर्स आणि ट्रेडर्स हे दोन्ही खूपच म्हणजे बघत असतात की मार्केटमध्ये नक्की काय होईल, त्यांची स्ट्रॅटेजी काय असेल, ते जरा चिंतेत असतात. आणि माझं मत असं आहे की ह्या वेळेला चिंता करणं करण्याची गरज नाही आहे. ह्याचं कारण हेच आहे की आपल्याला साहेब ह्यावेळेला असं बघायचं आहे की ह्या मार्केटमध्ये स सर्वांना जे एक्स अपेक्षित आहे ती आहे मेजॉरिटी.
हां
फक्त मेजॉरिटी मिळाली तरी भरपूर आहे, कारण की परत पुढची पाच वर्ष परत याच गव्हर्नमेंटला मिळतील, ज्याने आत्तापर्यंत गेले दहा वर्षात काही खूप चांगली कामं केलेली आहेत कॉर्पोरेटसाठी ॲज वेल ॲज ओव्हरऑल बिझनेससाठी. तर मला असं वाटतं आहे की फक्त मेजॉरिटी जरी मिळाली तरी भरपूर आहे. जर को कुठल्याही कारणाने अगर जर मार्केटमध्ये करेक्शन आलं तर ती एक अपॉर्च्युनिटी असेल इन्व्हेस्टर्स लोकांना इन्व्हेस्ट करण्यासाठी.
हां
ट्रेडर्ससाठी मी म्हणेन की त्यांच्यासाठी जो एक स्टॉप लॉस असावा लागेल तो असेल एकवीस हजार आठशेचा, जो अजून खूप दूर आहे.
हो.
पण इकडनं जो काही करेक्शन येईल मार्केटमध्ये, त्या करेक्शनमध्ये लॉंगची पोझिशन्स किंवा एक खरेदारी करण्याची एक उत्तम संधी असेल. आणि मला हायर लेवल्सवरती असं वाटतं आहे की मार्केट तेवीस हजार ते चोवीस हजारपर्यंत पण जाऊ शकतं, कारण की इन्व्हेस्टर्स बघा, तुम्ही जर डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट्स बघितल्या तर डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट्स तर भरपूर आहेत.
हो, बरोबर.
गेल्या महिन्यात सत्तर हजार करोडची जवळजवळ जे फॉरेन इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांनी विक्री केलेली, पण त्याचसमोर जर तुम्ही बघाल तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्सने जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर हजार करोडची खरेदारी केली आहे.
हो, बरोबर आहे,
ती लिक्विडिटी तशीच राहणार आहे, कारण की ती एस आय पीची इन्व्हेस्टमेंट आहे आणि ती रेग्युलर इन्व्हेस्टमेंट आहे.
खरं आहे,
तो फ्लो डेफिनेटली आहे. पण जर एफ I S परत एकदा आफ्टर दिस इलेक्शन एक स्टेबल गव्हर्नमेंटमुळे जर इन्व्हेस्टमेंट्स करण्याची इच्छा जर ठेवतात आणि जर त्यांनी ठेवली तर मग तुम्ही बघा की या मार्केटमध्ये काय होईल.
बरोबर आहे.
भरपूर बाईंग येईल आणि आपल्याला असं वाटतंय की ओव्हरऑल मार्केट येणाऱ्या काही वर्षांसाठी नक्कीच चांगलं राहील. तर एखादं करेक्शन आलं तर बिलकुल ह्याचा फायदा घ्या, ही संधी असेल तुम्हाला परत एकदा मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्याची.
बरोबर आहे. श्रीकांतजी, मी तुम्ही याच्यापूर्वी एक म्हटलं होतं की माननीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी एका खाजगी वृत्तवाहिनीला जो इंटरव्ह्यू दिला त्यात त्यांनी म्हटलंय की चार जून नंतर तुम्ही एक वेगळी बुल रन बघाल, आम्हाला कॉन्फिडन्स आहे, एवढंच त्या सूचक बोललेल्या होत्या.
बरोबर,
पण ह्यानंतर समजा जर करेक्शन आलं, समजा दहा टक्के आलं, पंधरा टक्के आलं, तर ते कसं इन्व्हेस्टरनी बघितलं पाहिजे आणि कुठल्या सेक्टरकडे मुळातच आपण बघितलं पाहिजे?
बिलकुल. तर बघा, त्यांचा जो मॅसेज आहे तो असा मॅसेज आहे की ह्याच्यानंतर परत एक नवीन बुलरन स्टार्ट होईल.
हो
ह्याचा अर्थ असा नाही आहे की लगेचच मार्केट वाढेल. ह्याचा अर्थ असा आहे की ओव्हरऑल येणाऱ्या पुढच्या परत काही वर्षांमध्ये तुम्ही असंच अपवर्ड ॲक्टिव्हिटी बघाल. ह्याचं कारण काय असतं कधी पण की एक जर स्टेबल गव्हर्नमेंट आली तर खूप साऱ्या चेंजेस होतात.
हो
म्हणजे मार्केटमध्ये बघायला घेतलं तर आपलं जे ओव्हरऑल इंडियाचं रेटिंग आहे ते खूप वरती येऊ शकतं.
हो
प्लस तुम्ही बघाल तर आता इमर्जिंग मार्केट्समध्ये जी इंडियाची पोझिशनिंग आहे as compare to other emerging markets ही खूप स्ट्रॉंग आहे. आणि ह्या चांगल्या वर्डिकनंतर जर आपण परत एकदा मेजॉरिटीने जर करंट गव्हर्नमेंटला जर जिंकताना बघितलं तर ह्याचा इफेक्ट एफ I एसवरती नक्की पडेल. आणि आत्तापर्यंत जे दोन वर्ष तीन वर्ष फॉरेन इन्स्टिट्यूशन्सने जे इन्व्हेस्ट केलेले नाही आहेत ते परत एकदा पॉझिटिव्हली टर्न होतील.
येता येतील. बरं, एस अँड पीने जो स्टँडर्ड पुअरचा जो इंडेक्स आहे त्याने आपल्याला स्टे पॉझिटिव्ह स्टेबलवरनं पॉझिटिव्ह आपला केलेला आहे, चांगलं इम्प्रूव्हमेंट त्या ह्याच्यात पण रेटिंगमध्ये आपल्याला दिसतंय. पण सर, कुठल्या सेक्टर म्हणजे आपल्याला आपण नेहमी म्हणतो की रेल्वे डिफेन्स आपण भरपूर रॅली पाहिली, किंवा पी एस यू असेल किंवा कॅपेक्समध्ये प्रायव्हेट कॅपेक्स करणाऱ्या कंपन्या असतील त्याच्याकडे आपण पाहिलं, कुठल्या सेक्टरकडे ॲलोकेशन वाईज आपण पाहिलं पाहिजे?
बिलकुल. बघा, सर्वात सर्वप्रथम मला तर असं वाटतं की बी एफ एस आयवरती लक्ष ठेवा, कारण की तिथे अजूनही फंडामेंटली खूप साऱ्या अशा कंपन्या आहेत ज्या अंडर व्हॅल्यूड आहेत आणि अपसाईड खूपच चांगली आणि डिसेंट अपसाईड दिसत आहे. तर मला असं वाटतं की बी एफ एस आयवरती लक्ष ठेवा. बी एफ एस आय म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा आहे की बँका आहेत या एन बी एफ सी बँका आहेत किंवा इन्शुरन्स कंपनीज आहेत, ए एम सीज आहेत, त्याच्यावरती लक्ष ठेवा. त्याचबरोबर इन्फ्रा कंपनीज आहेत, कॅपिटल गुड्सच्या कंपनीज आहेत, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, कारण की तिकडे अजून इन्व्हेस्टमेंट्स खूप सारे येतील आणि ग्रीन एनर्जी, ग्रीन हायड्रोजन ह्याच्यावरती गव्हर्नमेंटचा एक परत फोकस राहील.
हां,
ओव्हरऑल बघायला घेतलं तर मला असं वाटतं की infra, capital goods, B F S I ह्याच्यावरती सर्वप्रथम लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर आहे सर. स्मॉल कॅप मिड कॅपने दोन हजार तेवीसमध्ये प्रचंड रिटर्न्स दिलेले आपण पाहिले. आज आज एकतीस मे पाचवा महिनाही या वर्षाचा संपलेला आहे, पण या प्रकारचं फायरवर्क्स आपल्याला या सेक्टर्समध्ये दिसतंय का? आणि जे इन इन्व्हेस्टरचा पैसा कुठे अडकू शकतो कुठल्या याच्यात कारणांमुळे म्हणा, तो ह्या सेक्टरमध्ये अडकला आहे असं वाटतं का? आणि अजूनही आपल्याला रॅलीची अपेक्षा आहे का? कारण अजून आपल्याला मान्सून बघायचा आहे, आपल्याला फेस्टिवल सीझन बघायचा आहे, काय सांगताय?
बघा, जर भारताचे जर तुम्ही डोमेस्टिक मॅक्रोज बघाल, म्हणजे जे आपले फंडामेंटल जे आहेत आपल्या देशाचे, ते खूप इम्प्रूव्ह होत आहेत.
हो.
आणि त्याच्यामुळे काय झालं आहे की जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांचा कल जो आहे तो व्हॅल्यू कंपनीजकडे जात आहे आणि ग्रोथ कंपनी, ग्रोथ म्हणजे ज्या कन्सिस्टंटली परफॉर्म करत आहेत त्याच्यावरती त्यांचं लक्ष कमी आहे, कारण की त्या कन्सिस्टंटली परफॉर्म करत राहणार आहेत.
हो.
पण ज्या एक्सेप्शनल ग्रोथ देऊ शकतात, जसं की डिफेन्स आहेत किंवा रेल्वेज आहेत, तिथे इन्व्हेस्टमेंट करण्याची लोकांची जी आवड आहे ती वाढत चाललेली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की नो डाऊट की आपण एक खूप मोठी रॅली बघितलेली आहे, पण असं पॉसिबल आहे की आता येणाऱ्या पुढच्या पाच वर्षांमध्ये खूप सिलेक्टिव्हली रॅली बघता येईल.
हो.
पण अजूनही मला असं वाटतं की स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये जर चांगल्या कंपन्या असतील की जिकडे खूप अपसाईड आहे, तिथे नक्कीच इन्व्हेस्टमेंट्स येतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं की लक्ष ठेवा, तुम्ही तुमचे जितके पण ॲडवायझर्स आहेत त्यांच्याशी तुम्ही कनेक्शनमध्ये राहा आणि त्यांच्याकडनं ज्या कंपन्यांमध्ये ॲडवाईस येतील इन्व्हेस्ट करून काम करा.
हो. श्रीकांतजी, तुम्ही याच्या आधी मेटल सेक्टरबद्दल थोडंसं भाष्य केलेलं होतं, म्हणजे मी काही जे डेटा होता तेवढाच हे ठेवलेला होता.
राईट,
टाटा स्टीलचे रिझल्ट सर काल आले, ते अपेक्षा एवढे चांगले नव्हते असं हे म्हणतात. मुळात मेटल सेक्टर आपला जो चायनावर मॅक्झिमम आपण डिपेंडंट आहोत की चायना जसं जसं ओपन होतंय पुन्हा तिथे काही ग्रोथ दिसते का, की मेटल सेक्टरला आपल्याला फायदा होताना दिसतोय, ह्या सेक्टरबद्दल काय सांग, ही स्टोरी कशी आहे म्हणजे?
बिल बिलकुल. तर बघा, पंधरा ते सोळा वर्ष तुम्ही बघाल तर चायना एक डाऊन फेजमध्ये होता आणि आता त्या डाऊन फेजमधनं तो निघत आहे. जर तो डाऊन फेजमधनं निघायला लागला तर, आणि त्याचबरोबर जर तुम्ही बाकीच्या ज्या इमर्जिंग कंट्रीज आहेत, आपल्या आजूबाजूच्या ज्या नेबरिंग कंट्रीज आहेत, तिथे पण तुम्ही जर बघाल तर ग्रोथ पिकअप होत आहे.
हो.
जर तसं जर ट्रेंड असेल तर आपण मोस्ट ऑफ the time काय बघतो की मेटल कंपनीजमध्ये सर्वात प्रथम एक रॅली बघतो आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही रॅलीची सुरुवात झालेली आहे.
हो.
अजूनही रॅली बाकी आहे. मार्केटमध्ये म्हणजे अप आणि डाऊन ॲक्टिव्हिटी येत राहील, पण करेक्शनमध्ये खरेदी करण्याचे जे जेवढे पण तुम्हाला अवसर मिळत आहेत ते तुम्ही नक्कीच एनकॅश करा.
हो.
कारण की असं त्या इव्हेंच्युअली मला असं वाटतं आहे की जसं की फेरस, नॉन फेरस कंपनीज आहेत, दोघांमध्ये तेजी राहील, पण हिंडाल्को, नाल्को किंवा टाटा स्टील सारखे जे स्टॉक्स आहेत त्यांच्यामध्ये तेजी अजूनही बरकरार आहे.
हो. बरोबर सर, आपला एक्सपिरियन्स तुम्ही जवळजवळ तीन दशकं आपण या इक्विटी रिसर्चमध्ये आहात, आपण मार्केट्स एवढी बघताय, तुम्ही इलेक्शनही माझ्या मते चार ते पाच इलेक्शन बघितली असावी त्याच्यात. ह्यावेळी एवढा जो हिस्टेरिया असा हिस्टेरिक वातावरण आपल्याला तयार झालं, असं पूर्वी कधी जाणवलं होतं आपल्याला, असं ह्या प्रकारचं वातावरण होतं ज्यामुळे मार्केट्सवर एवढा परिणाम होता? आपण जो व्होलॅटिलिटी इंडेक्स जो म्हणतो, तर आमच्या एका प्रेक्षकाने त्याला चंचलता निर्देशांक असं म्हणा असं मला सांगितलं, तो जर तीस टक्के तीसवर जर गेला तर मार्केटला कितपत त्रास होऊ शकतो त्याच्यात?
नाही बघा, प्रत्येक इलेक्शनच्या वेळेला चंचलता इंडेक्स हा वाढतो. खूप चांगला शब्द आहे माझ्यामध्ये. आणि जर आणि त्याचं कारण काय असतं माहिती आहे की हा इव्हेंट खूप मोठा आहे, ह्याच्यावरती आहे ना पुढचे येणारे पाच वर्ष खूप इम्पॉर्टंट असतात.
हो.
आणि त्याच्यामुळे असं वाटतं की आउट ऑफ मनीचे जे कॉल ऑप्शन्स असतात, पुट ऑप्शन्स असतात, त्याच्यामध्ये खरीदारी असते, खूप साऱ्या पोझिशन्स हेज होतात, खूप साऱ्या पोझिशन्सचे अनवाइंडिंग होतं आणि त्यामुळे मार्केटमध्ये जी व्हॉलॅटिलिटी इंडेक्स आहे तो त्यामध्ये खूप एक आपल्याला एक ट्रेंड बघायला मिळतो. जरी तीसच्या आसपास जरी गेला तरी मला असं वाटतंय की त्याच्यामुळे काय होईल की व्हॉलॅटिलिटी वाढेल, पण जेवढे पण त्या व्हॉलॅटिलिटीमध्ये करेक्शन्स येतील ते करेक्शन्स एक अपॉर्च्युनिटी असेल इन्व्हेस्टर्ससाठी.
हो सर, मग महत्त्वाचा दिवस म्हणजे एक जूनला रिझल्ट, म्हणजे एक जूनला इलेक्शन संपतायत, पण एक्झिट पोल एक जूनला येईल आणि आपल्याला एक ट्रेडिंग दिवस जो आहे तो म्हणजे सोमवार.
बिलकुल
सोमवार खूप सोमवारबद्दल असं खूप हे बोललं जातं आहे बाबा की प्रत्येकजण म्हणते आम्ही पोझिशन घेतले, आम्ही पोझिशन घेतले. थोडं म्हणजे जे छोटे गुंतवणूकदार आहेत त्यांना ह्या गोष्टींचा अर्थ थोडा समजावून सांगा जाता आता.
बिलकुल. तर बघा, आता कसं आहे की एक्झिट पोलवरती परत एकदा मार्केटमध्ये रिॲक्शन बघायला मिळेल, पण त्या रिॲक्शनमध्ये मला असं वाटतंय की जर करेक्शन आलं तर एक संधी असेल. पोझिशन्स घेतली याचा अर्थ असाच आहे की ओव्हरऑल काय व्ह्यू बंद आहे बनत आहे मार्केटवरती इलेक्शनच्या आउटकमचा, त्याच्यावरती एक पोझिशन्स इन्व्हेस्टर्स आणि ट्रेडर्स लोकांनी घेतलेली आहे. मोस्टली बघायला घेतलं तर अशा वेळेला पोझिशन जी घेण्यात येते ती निफ्टी किंवा बँक निफ्टीच्या इंडेक्समध्ये घेण्यात येते आणि त्याच्यामध्ये एक स्पेसिफिक स्टॉप लॉस ठेवण्यात येतो किंवा त्यामध्ये एक स्पेसिफिक एक कॉल ऑप्शन किंवा पुट ऑप्शन घेऊन पोझिशन हेज करण्यात येते.
हो.
माझ्या मते तरी ह्या वेळेला मला असं वाटत आहे की बावीस हजारच्या आसपास एक मोठी पोझिशन उभी आहे, म्हणजे तिकडे खूप मोठा स्टॉप लॉस उभा आहे आणि जर बावीस हजारचे लेवल्स जर तुटलेत तर मग मार्केटमध्ये एक अजून एक रिॲक्शन बघायला मिळेल, म्हणजे अजून एक डाऊनवर्ड ॲक्टिव्हिटी बघायला मिळेल.
हो.
एफ I S तुम्ही बघाल तर कालच्या दिवसात त्यांनी खूप मोठी पोझिशन शॉर्ट केलेली आहे आणि जर हे समजा मार्केट म्हणजे जे जी त्यांची जी त्यांनी जी स्ट्रॅटेजी बनवलेली आहे शॉर्टिंग करण्याची, जर ती विफल झाली तर आपल्याला ह्या मार्केटमध्ये खूप मोठी अपवर्ड ॲक्टिव्हिटी बघायला मिळेल.
हो, खरंच. हो.
आणि आत्तापर्यंत तीन वेळा त्यांनी खूप मोठी शॉर्ट पोझिशन्स बनवलेली आणि तिन्ही वेळा ते फसले आहेत.
निश्चितच.
तर ह्या वेळेला बघावं लागेल की नक्की काय होतं आहे. पण ओव्हरऑल व्ह्यूज बघताना आणि ओव्हरऑल जेवढे न्यूज फ्लोज आहेत किंवा डोमेस्टिक फ्लोज आहेत ते बघताना मला असं वाटत आहे की आपल्या या वेळच्या इलेक्शनच्या वर्डिक्टनंतर मार्केटमध्ये परत एकदा अपवर्ड ट्रेंड बघण्यात येईल.
हो. निश्चितच श्रीकांतजी, आपल्या जे छोटे इन्व्हेस्टर आहेत त्यांचं गुत म्हणजे त्यांच्या गुंतवणुकीच्या हितसंबंधांचं रक्षण करणं हे B S E investor protection फंडचं पण ते मुख्य त्यांचं ब्रीदवाक्य आणि कुठेतरी आपलं जसं मार्गदर्शन लाभतं, निश्चितच फायदा प्रेक्षकांना होईल, गुंतवणूकदारांना होईल. आणि जे गुंतवणूकदारांनी छोट्या जो विश्वास दाखवला आहे भारतीय अर्थव्यवस्थेवर म्हणा, भारतीय मार्केट्सवर म्हणा, आणि तो कुठेतरी वाटतं की शेअर मार्केट सबका अधिकार आणि प्रत्येक छोटा जरी स्टेक होल्डर असला तरी तो या मोठ्या गोष्टींचा एक छोटा पार्ट असू शकतो आणि हे आपण वारंवार सिद्ध केलं आहे. सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि पुन्हा एकदा आपण जूनमध्ये सहभागी व्हाल अशी विनंती करतो.
बिलकुल, धन्यवाद.
मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी आपल्या बंदा रुपयामध्ये. तिथपर्यंत निरोप घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.